नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चौथी आणि सातवीचे फॉर्म सुटलेले आहे. 28 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. एक्झाम 26 एप्रिलला तुमची होणार आहे. सो आता तुमच्या हातामध्ये 3.5 महिने आहे. या 3.5 महिन्यामध्ये स्कॉलरशिपचा अभ्यास चांगला करा. आता मी तुम्हाला समजून सांगतो की शिकवण्याचं आपलं जी बॅच असणार आहे, ह्या बॅचमध्ये शिकवण्याचं माध्यम कोणतं असणार आहे आणि बॅचची वेळ कोणती असणार आहे. थोडक्यात हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या बॅचेस बघा, आपल्या सातवीची बॅच आहे, ऑनलाईन बॅच आहे, न्यू बॅच आहे. 12 जानेवारीपासून स्कॉलरशिपची बॅच चालू होते आणि तुम्हाला फी 499 रुपये फक्त आहे. आज शेवटची डेट आहे, 25% ऑफ म्हणजे तुम्हाला 375 रुपयात ही बॅच अवेलेबल आहे. आज शेवटची डेट आहे, 5 जानेवारीपर्यंत ही ऑफर चालू असणार आहे. दुसरं, चौथीची पण बॅच ॲज युअल तुम्हाला सेम फीमध्ये अवेलेबल. बघा, चौथी आणि सातवी स्कॉलरशिपचा अभ्यास करणारे विद्यार्थी किंवा फॉर्म भरणारे, एक्झाम देणारे विद्यार्थ्यांसाठी ह्या दोन्ही बॅचेस अवेलेबल आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. लाईव्ह लेक्चर बघता नाही आलं तर ते लेक्चर रेकॉर्ड होऊन जातं. रेकॉर्ड झालं लेक्चर किती वेळेस रिपीट करून तुम्ही बघू शकता, लेक्चर किती वेळेस बघू शकता. या बॅचमध्ये तुम्हाला लेक्चर आहे, PDF स्वरूपात नोट्स आहे, टेस्ट सिरीज तर खूप जास्त आहे, टॉपिक वाईज आहे, सब्जेक्ट वाईज आहे, फुल लेंथ टेस्ट सिरीज, त्याचं अनालिसिस पण अवेलेबल आहे. पॅरेंट टीचर मीटिंग पण होत असते. सो मुलांचा स्कोर सुद्धा तुम्हाला कळणार आहे, मुलांनी कुठे स्कोर केला कमी, कुठे जास्त केला हे पण तुम्हाला कळणार आहे. सो ही सगळी माहिती तुम्हाला ह्या बॅचमध्ये असणार आहे. इथे शिकवणारी ही पूर्ण टीम तुम्हाला यूट्यूबवर यांचे लेक्चर अवेलेबल आहे. एकदा जाऊन तुमच्या मुलाला दाखवा, त्याला जर आवडलं तर लगेच बॅच जॉईन करा. बॅच जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे ॲपची, किंवा तुम्ही प्ले स्टोअरवरून Ignite Pathshala हे ॲप डाउनलोड करून त्यामधून ही बॅच परचेस करू शकता. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, फॉर्म भरण्याचा जो कालावधी आहे ना, हा कालावधी कधीपर्यंत आहे, तर हा कालावधी बघा तुम्हाला 28 फेब्रुवारीपर्यंत आहे. यानुसार तुम्हाला शुल्क फक्त जास्तीचे लागतात. तुम्ही जर विदिन 2 फेब्रुवारीपर्यंत भरला तर ओपनच्या विद्यार्थ्यांना 200 रुपये आणि कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 125 रुपये. कोणी भरायचा फॉर्म तर तुमच्या स्कूलला सांगा, स्कूलकडनं हा फॉर्म भरला जातो, तुम्हाला भरता येत नाही. दुसरं, ही एक्झाम कधी असणार आहे, 26 एप्रिल 2026ला असणार आहे. ही एक्झामचा पॅटर्न बघा, तुम्हाला प्रथम भाषा इथे मराठी आहे, मराठी असणार आहे. तृतीय भाषा इथे इंग्रजी तुम्हाला आम्ही घेणार आहोत आणि इथे गणित आणि बुद्धिमत्ता असणार आहे. हे दोनच विषय असे आहेत की जे विषय तुम्हाला बायलिंग्वल शिकवायचे आहे, म्हणजे काय शिकायचे आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत. म्हणजे मराठी म्हणजे तुम्हाला मराठीमध्ये पण असेल आणि इंग्लिशमध्ये पण आम्ही तुम्हाला शिकवणार आहे, बायलिंग्वल असणार आहे. बाकी मीडियम जे आहे मराठी मराठीमध्ये, इंग्लिश इंग्लिशमध्ये असणार आहे. सो दोनच विषय तुम्हाला बायलिंग्वल असणार आहे. एक्झामला बघा, गणित आणि प्रथम भाषा 25 50 असे 75 प्रश्न 150 मार्कांसाठी 1.5 तास वेळ असतो. आणि दुसरा पेपर हा तुम्हाला इंग्रजी 25 आणि बुद्धिमत्ता 50 असे 75 प्रश्न 150 मार्कांसाठी असतात, 1.5 तास वेळ असतो. ओके, सो एका प्रश्नाला तुम्हाला साधारणतः म्हणजे 75 प्रश्नांना 90 मिनिटं तुम्हाला वेळ असणार आहे. ही एक्झाम ऑफलाईन होत असते, निगेटिव्ह मार्किंग याला नसते. मग शिकवण्याचं माध्यम कोणतं असणार आहे, तर बोथ असणार आहे, ज्याला आपण म्हणूया बायलिंग्वल आहे, बायलिंग्वल आहे, ज्यामध्ये मराठी आणि इंग्लिश असे दोन्ही लँग्वेज मी तुम्हाला इथे शिकवलं जाणार आहे.
बॅचची वेळ कोणती असेल तर बॅच बघा 5 पासून 5 to 7 या वेळेत तुमचे 2 लेक्चर होणार आहे. बघा 2 लेक्चर होणार आहे या वेळेत होणार आहे. त्यानंतर इंग्लिश मीडियमचे मीडियम बॅच असेल का सर? ही इंग्लिश मीडियम आहेच ना, म्हणजे याला बायलिंग्युअल म्हणतो मी तुम्हाला. याला काय म्हटलं मी? बायलिंग्युअल म्हटलं, म्हणजे बोथ इंग्लिश पण आहे आणि मराठीमध्ये पण तुम्हाला शिकवलं जाणार आहे. इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी देऊ शकतात का एक्झाम? तर yes, 100% CBSE pattern, ICSE pattern, state बोर्डचे इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी पण ही एक्झाम देऊ शकतात. तुमच्या स्कूलला सांगून याचे फॉर्म भरून टाका. 2 फेब्रुवारीपर्यंत फॉर्म भरले तर फी जास्तीची लागणार नाही. सो फॉर्म भरून टाका. ह्या बॅच तुम्हाला अवेलेबल बघा. सो तुमच्या 2 प्रश्नांचं उत्तर मी दिलं, मीडियमचं तुम्हाला उत्तर मी दिलेलं आहे आणि बॅचचा टायमिंग पण तुम्हाला सांगितलेला आहे. थोडा फ्लक्च्युएट होऊ शकतो टायमिंग, थोडा मागे पुढे होऊ शकतो, काळजी करू नका. पण तुम्हाला सपोज एखादा पालकाचा विद्यार्थ्याचा प्रश्न असेल, सर 5 वाजता आम्हाला बॅच पाहता येणार नाही, मग त्या विद्यार्थ्यांनी सांगेल जर सपोज आम्ही 5चाच टाइम ठेवला आणि तुमच्या विद्यार्थ्यांना किंवा 6चा असेल, जो काय टाइम असेल तो बघता नाही, शक्यतो आम्ही संध्याकाळीच ठेवतोय, 5 नंतरच ठेवतोय, या दरम्यानच टाइम असेल, तुम्हाला नाही बघता आला तर लाईव्ह लेक्चर तुम्हाला बघता नाही आलं तर हे लेक्चर रेकॉर्ड होऊन जातं आणि रेकॉर्ड झालेलं लेक्चर तुम्ही किती वेळेस पाहू शकता, अनलिमिटेड. तिथे असतं, फास्ट करून बघा, स्लो करून बघा, स्टॉप करून बघा, काही प्रॉब्लेम नाही. बाकी PDF, note, taste सगळं अवेलेबल, ते बॅच संपेपर्यंत तुम्हाला अवेलेबल आहे, ते आम्ही डिलीट करत नाही, तसंच राहतं ते. लेक्चरसुद्धा तुम्हाला तसेच राहतात. नाही कधी जमलं बघायला तर रेकॉर्ड लेक्चर तुम्ही बघू शकता, किती वेळेस पाहू शकता. सो प्रॉब्लेम काहीच नाही. नक्कीच तुमच्या विद्यार्थ्यांसाठी, तुमच्या पाल्यासाठी अपेक्षित असेल तर ह्या दोन्ही बॅचेस अवेलेबल आहेत. आता लगेच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे किंवा Ignite Pathshala ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही अडचण असेल तर ह्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. सो ही बॅच 12 जानेवारीपासून चालू होते. डेमो लेक्चर तुम्हाला यूट्यूबवरती अवेलेबल असणार आहे. ओके, सो आवडली बॅच तर लगेच जॉईन करा. अजून काही मनात प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तुमच्या ग्रुपमध्ये इतर मित्रांना सुद्धा नक्की शेअर करा. पुन्हा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.